दादा दोनशे ग्रामचा आहे ना? हजार रुपये दोनशे ग्रामचा. हा कसा किलो आहे?
हे तीनशे रुपये किलो आहे.
तीनशे. आणि हा मोठावाला सेठ, हा मोठावाला
साडेतीनशे.
साडेतीनशे. हे बघा एकदम फ्रेश बांगडे. हे बघा तवर बघा किती मोठे आहेत सुरमई. ही कोलंबी कोलंबी सोलली जाते इथे. तर नमस्कार मंडळी, मयूर चोगला आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज शनिवार आहे आणि आलोय मार्केटला. सकाळी तीन वाजता उठलोय पहाटे, कारण नेरूळवरून सी एस टी ट्रेन चार वाजून दोन मिनिटाचे आहे. आणि मार्केटला आलोय, सी एस टी मार्केटला. आणि इथं पब्लिक बघा काहीच नाही, मच्छी पण काय भेटते की नाही काय माहिती नाही. हे बघा एकदम फ्रेश बांगडे. हे बघा तवर बघा किती मोठे आहेत सुरमई. हा बघा इथं एवढा पब्लिक असतो ना ह्या टायमात, चार पाचच्या टायमात लय बेकार पब्लिक असतो. आलोय तर खरा, बघूया काय बघायला मिळते. हे बघा पब्लिकच नाही, आणि तसा पण शनिवार आहे ना, त्याच्यामुळे सांगू नाही शकत. हे बघा ते सुऱ्या बिऱ्या आहेत, हे बघा कटिंगसाठी. कोलंबी बघा, कोलंबी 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 सोलली जाते इथे. तलावातली आहे, तलावातली. तो कसा दिला होता? कसा वाटा?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो.
चाळीस ग्राम लागलो. काय बोलताय?
ताई कसं दिला? कित किती बोलताय?
पंधराशे टोपला.
पंधराशेला टोपला. बारीक सर्व बाहेर बारीक म्हावरं बघायला मिळतं आपल्याला. आणि आतमध्ये एंट्री केलात तर हे बघा पापलेट बघा सुरमई.
दादा दोनशे ग्रामचा आहे ना? हजार रुपये. दोनशे ग्रामचा सुरमई. कसं आहे सुरमई? एक किलोमध्ये बसेल काय? दोन पाहिजे होते, दो एक एक किलोची.
नाही, कमी जास्त येते.
कमी जास्त आहेत. ठीक आहे, येतो मी. सुरमई सुरमई हलवा बोंबील पापलेट बघा. आपल्याला प्रॉन्स बघायचे आहेत, प्रॉन्स. फटाफट फटाफट बघू, टाइमपास करायचा नाही. राजा राणी ए दा कसा दिलाय?
दोनशे दीडशे
दीडशे. राजा राणी दीडशे. हे बघा दीडशे रुपयाचे.
घेतलं मग
काका नमस्कार, कसं आहे?
हे एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये.
बोलो भाव.
एकशे तीस रुपयाचे बोंबील बघा किती आहेत. एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये. दोनशे ग्रामचा कोणता हा वाला आहे का? कसा आहे? कसा आहे? हजार रुपये, साडे नऊशे. मस्त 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 मस्त.
ले लिया पैंतीस किलो लिया आऊंगा.
किती होते बघा? दोन दोन एक एक किलोचे दोन पाहिजेत मला. एक एक किलोचे दोन पाहिजेत.
किलोची
एक एक किलोचे दोन पाहिजेत.
ये ज्यादा वजन है,
दुसरी बघा ना,
बारीक बारीक साइज है.
एक किलोची दोन पाहिजेत, एक एक किलोचे. मग ते नाही बसणार. दुसरी बघा ना,
मोठी होणार, दीड किलो होईल ती.
ही ना.
नऊशे नऊशे ग्रामचे चालेल का?
नाही नाही, एक एक किलोची पाहिजेत. थोडी मोठी घ्या ना, थोडी मोठी घ्या ना. ती बघा, ती काढा, ती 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 बघा, ती होईल बघा. हा ही होईल बघा. दादा हलवा कसा दिलात? हलवा
सहाशे रुपये.
सहाशे रुपये, नऊशे ग्रामची. हे कैसा किलो आहे?
ये माझे तीनशे रुपये किलो आहे.
मादी आहे. कसा किलो आहे हा? कसा किलो आहे?
हे तीनशे रुपये किलो आहे.
तीनशे. आणि हा मोठावाला सेठ, हा मोठावाला
साडेतीनशे.
साडेतीनशे.
साडेतीनशे, तीनशे आणि हा अडीचशे. पापलेट पापलेट मच्छी बघा. तर फायनल घरी आलो आणि आता हे कटिंग वगैरे करून तिकडनंच घेतले आपलं मार्केटमधून. त्या काकींनी मस्त कट करून दिले, पन्नास रुपये घेतले, तीस तीस रुपये बोलले एका सुरमईचे, तर त्यांनी पन्नास रुपये घेतले आहेत. तर हे बघा, हे अशा प्रकारे मस्त कटिंग करून दिली आहे. ठीक आहे. आता ही अलग, ही एक किलो आहे आणि ही एक किलो आहे, दोन सुरमई आहेत एक एक किलोचे. तर हे दोन्ही पण अलग अलग ऑर्डर आहेत एक एक किलोचे. आणि प्रॉन्सची पण ऑर्डर होती, पण प्रॉन्स काही भेटले नाही. चला आता ह्यांना मस्त पटापट पॅक करूया आणि पार्सलसाठी रेडी करूया. तर ह्यांना साफ करून घेतोय, म्हणजे साफ केलेले आहेत, फक्त थोडे धुवून घेतोय. ह्यांना धुवून घेतो आणि मग ऑर्डरसाठी पॅक करतो. तर उद्याची पण ऑर्डर आहेत संडेचे, बघूया कसं काय ते. उद्या पण आपल्याला पहाटे तीन वाजता उठायला लागणार आहे. ओके, चला. हे असे आपण कंटेनर आणले आहेत एक एक किलोचे, एवढे कंटेनर आणले आहेत, जवळजवळ पन्नास पन्नास असतात पॅकेटमध्ये, पन्नास घेऊन आलो होतो. आणि हे त्याचे ढक्कन आहेत. ठीक आहे. तर हे आता असे ऑर्डरला पॅक करतोय बघा. असे उभे ठेवू काय आहे ना, उभे रास्त राहतील, नाहीतर त्यांना एक कंटेनर पुरणारच नाही, कारण पीस पण मोठे आहेत आणि जागा पण होणार नाही त्यांना. ओके, लय भारी आयडिया अशी आहे ना. तर काही जण डोकं घेत नाही, पण हे जे सर आहेत त्यांना डोकं पाहिजेत. तर आपण त्यांनी कॉल करून आधीच सांगलं आपल्याला की आपल्याला त्यांना डोकं पाहिजे म्हणून. ओके, चलो एक ऑर्डर रेडी. आता ह्याला टाकतो फ्रीजमध्ये, बाहेर ठेवून फायदा नाही ना, है ना. जवळजवळ आपण पंधरा ते वीस मिनटात निघणार आहोत, त्याच्यामुळे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवूया आणि मग ही पॅक करायला घेऊया. चलो इसको भी डालते अभी फ्रीज में.
सध्या पंधरा ते वीस मिनटं राहू देत, कारण आता आपल्याला पण निघायचं आहे. ठीक आहे, चला आता हे आटपूया पटापट. तर फायनली आंघोळ वगैरे झाली. पहाटे तीन वाजता उठलो होतो, आता साडेआठ झाले. आणि सॅटर्डेची रुटीन आपली नऊ वाजता जातो कामावर आणि बारा वाजता येतो. बाकी मंडे टू फ्रायडे सकाळी साडेआठ वाजता जातो आणि येतो संध्याकाळी साडेसहा वाजता. फक्त शनिवारच एक असा दिवस आहे की नऊ ते बारा एवढीच ड्युटी असते आपली. ठीक आहे, म्हणून हे शक्य होतो, कारण तीन वाजता आपण सकाळी उठलो ना सॅटर्डेला, जर मार्केटला जायचं असेल तर तीन वाजता उठलो तर चारची पहिली ट्रेन आहे, चारची ट्रेन पहिली पकडायची, पोचायचं बरोबर पाच वाजता बरोबर पोचतं सी एस टीला ट्रेन. एक एक तासात एक तासात आपली मच्छी वगैरे घेऊन होते. आणि तसंच सहा वाजता ट्रेन पकडायची, एक तासात इथे म्हणजे सात वाजता येते, अर्ध्या तासात इथे रेडी. तर ह्याच्या अगोदर आपण काय करायचे, मच्छी घेऊन यायचो आणि इथे कटिंग करायचे. पण आता चांगली आयडिया भेटली आहे, तिथे सर्व कटिंग वगैरे करणारे असतात, पहिले पण होते, पण तेवढी मला आयडिया नव्हती की आपला इथला टाईम कसा वाचेल ते माहिती नव्हता, लक्षात नव्हतं माझ्या. तर आता तसंच केलं, आता घेऊन आलो जे आता आपण तसंच केलं आहे, जे सुरमई घेऊन आलो ते डायरेक्ट तिकडेच आपण कटिंग केली आणि आता दाखवतो तुम्हाला. मस्त साफ करून आहे ना, धुवून वगैरे असे पार्सल रेडी केले आहेत दोन. तर चला, टाईम झाला आहे साडेआठ वाजले बरोबर. डिलिव्हरी हे डिलिव्हरी पोचव आणि मग आपण आपल्या कामावर जाऊया. तर बरोबर साडेबारा वाजलेत. जसं की मी तो सकाळी बोललो होतो तुम्हाला की शनिवारी आपलं आपली ड्युटी जी आहे ती नऊ ते बारा असते. बारा वाजता निघालो तिकडनं, घरी आलो, फ्रेश वगैरे झालो. आणि तुम्हाला मी बोललो होतो, मागची तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की काय बिझनेस आणि कसला बिझनेस आहे, आणि तो आहे आपला मच्छीचा बिझनेस, जो आपला पेशा आहे मच्छीचा. तर मच्छीचाच बिझनेस आपण चालू केला आहे. थोडं थोडं रिस्पॉन्स मिळतो आहे, चांगला मिळतो आहे. ॲक्च्युली शनिवारी आपण ऑर्डर आणत नाही, शनिवारी मंडे टू सॅटर्डे ऑर्डर आपण घेतो, शनिवारी आणून देत नाही. पण आज अचानक असं विचार केलं की रविवारी सॉरी नऊ वाजता आपण सकाळी कामावर जातो, तर चारची पहिली ट्रेन पकडून पाच वाजता आपण पोचतोय तिकडे एक तासात, आणि एक तास आपण मच्छी घ्यायला पकडतो आणि सहा ते सात परत रिटर्न येतो आपण इथे. <clears throat> म्हणजे सात साडेसात, भारीत भारी साडेसात, जास्त नाही, तर साडेसात वाजता आपण रिटर्न रिटर्न येतो रूमवर. तर विचार केला की का आपण करू शकत नाही शनिवारीसुद्धा, आहे ना. तर मग आज चार ऑर्डर होते, तर त्याच्यामधले होते दोन चोलटांचे म्हणजे व्हाईट प्रॉन्सचे आणि दोन सुरमईचे. तर विषय असा झाला की प्रॉन्स काय भेटले नाही, व्हाईट प्रॉन्स भेटले सुरमई. तर मग दोन ऑर्डर घेऊन आलो, दोन ऑर्डर कॅन्सल केले. तर ते बोल त्यांना मी सांगितलं नंतर कॉल करून त्या सरांना, तर ते बोलतात की ठीक आहे रविवारी आपण काहीतरी वेगळं मागवू. बोललो ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर उद्या रविवार आणि उद्या रविवारी रविवारीसुद्धा आपण मार्केटला जाणार आहोत आणि आहेत थोडेफार ऑर्डर आलेच आहेत, तर रविवारी पण आपण जाणार आहोत. उद्या सकाळी तीन वाजता पहाटे उठायचं आहे, जसं की आज उठलो आहे. तर मला हे बरं वाटलं की आपण सॅटर्डेसुद्धा आपण आणू शकतो, म्हणजे मंडे टू फ्रायडे ऑर्डर घेऊ आणि सॅटर्डे संडे ऑर्डर आपण आणून देऊ शकतो, है ना. तर सध्या हा बिझनेस आपण चालू केला छोटासा एक, तर ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण एक छोटासा बिझनेस चालू केला आहे आणि आपण कोली म्हटल्यावर आपला पेशा येतो, हा आपला बिझनेस स्वतः म्हणजे हक्काचा आपला बिझनेस आहे. तर कारण भरपूर वर्ष जॉब करतो आहे, जवळजवळ मुंबईमध्ये मला दहा अकरा वर्ष तर हंड्रेड पर्सेंट झाले असणार. पण आता काहीतरी विचार करतो आहे अलग की छोटासा का होईना होईना पण स्टार्ट करूया, स्टार्टअप करणे महत्त्वाचं आहे ना. तर ठीक आहे, चला. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि उद्या सकाळी पहार पहाटे परत तीन वाजता उठायचं आहे आपल्याला, मच्छी मार्केटला जायचं आहे. उद्याची प्रॉपर तुम्हाला व्हिडिओ मी दाखवेन, आपण कोणती कोणती मच्छी घेतोय किंवा अजून काय काय कर करतोय, ठीक आहे. तर चला हा व्हिडिओ आता इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, ठीक आहे. चला भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.